नांद्रे येथे दलित महासंघाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमास अध्यक्ष सतीश दादा मोहिते, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भोसले, नांद्रे ग्रामपंचायत सदस्य मिलिंद कांबळे, दिलीप मदने, प्रशिक काकडे, जगनभाऊ ढाले, ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत रतनदादा तोडकर, सत्तारभाई मुजावर, महावीर भोरे, सोमनाथ सुहासे, राहुल सकळे, चेअरमन सोसायटी व दलित महासंघाच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा, सर्वसामान्यांच्या हितासाठी अहोरात्र झटणाऱ्या रणरागिणी माधुरीताई चव्हाण, सहसचिव शैलजा पाटील, महादेवी भोसले, रेखा सदवत आदी मान्यवर नागरिक महिलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा धूमधडाक्यात संपन्न झाला. यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची भव्य मिरवणुकीत भव्य हलगी वादनाचा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संयोजन दलित महासंघाच्या तालुकाध्यक्षा रणरागिणी माधुरीताई चव्हाण व दलित महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भोसले यांनी केले. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा.
आपले विरोधी वर्गात वागल्यात, आपल्या दलित महासंघाचं काम करणार नाही. आणि त्यांचं जर बघितलं, या 7-8 महिन्यात मी त्यांना तालुकाध्यक्ष म्हणून निवड केली दलित महासंघाची. आज बघून ताई फार छान वाटलं. खरोखर मला ऊर भरून आला की मी सरांच्या भागात तुम्हाला पद दिलं दलित महासंघ, त्याचं तुम्ही सोनं केलं आहे. माधुरीताई चव्हाण, रेखा दशवत, शैलजा पाटील, माधवी कोकुटकर, आपल्या मातंग समाजाच्या बायकांनी यांचा आदर घेण्यासारखा आहे. माधुरी चव्हाण वगैरे या मराठा समाजाचे आहेत. आज मागोड्यात येऊन यांनी एवढा मोठा हा कार्यक्रम घेतला आहे. त्यांचं एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं. आणि नुसतं स्वागतच नाही, आपल्याला शिकलेल्या बायांनी बाहेर पडावं. आपल्या शिकलेल्या बायांनी बाहेर पडलं तर नवरा आपल्याला सुधरतील. आणि हे पण डोक्यात ठेवून छान पुढं आपण पण आता आज माधुरीताई कार्यक्रम घेतलाय, त्या दलित महासंघाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करते. तिने जात पात विसरून आपले राहिल्यात आणि आपल्या मी तर त्यांना म्हणजे.